NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
घोरपडी पेठ येथून हरवलेल्या एका 16 वर्षाच्या मुलीला मुंढवा पोलिसांनी CCTV फुटेजच्या मदतीने अवघ्या 12 तासात शोधून तिला पालकांच्या स्वाधीन केले. घोरपडी पेठेतील भीमनगर येथून एक 16 वर्षाची मुलगी घरातून निघून गेली होती. अपहरणाचा गुन्हा दाखल करून त्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक सुनीता राठोड यांच्याकडे देण्यात आला. पोलीस अंमलदार स्वप्नील राजकर आणि अक्षय धुमाळ यांनी घटनास्थळी आणि परिसरातील CCTV footage तपासले. त्यावरून हडपसर, मुंढवा, कोंढवा, वानवडी कॅम्प परिसरात शोध घेऊन कॅम्पमधून या मुलीला ताब्यात घेतले. तिच्या पालकांच्या स्वाधीन केले. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, पोलीस अंमलदार योगेश राऊत, रुपेश तोडकर, अक्षय धुमाळ, स्वप्नील रासकर यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच नवप्रभात न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.